नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत नाशिक जिल्ह्याचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली असे ज्ञानेश्वर दादा ढेपले. तर आज त्यांच्याशी आपण या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत की तुमची एका ग्रामीण भागातून तुम्ही वाटचाल करत असताना नाशिक जिल्ह्याच्या राष्ट्रीय जिल्हाध्यक्षपदी तुमची निवड कशी झाली, तसेच त्यांची राजकारणामध्ये आल्यानंतर वाटचाल सुरू कुठून झाली, त्यांना रा राजकारणामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये यावंसं कधी वाटलं आणि यावंसं कधी वाटलं यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा मला असा वाटतो की का वाटलं. सर नमस्कार,
नमस्कार नमस्कार
तुमचा थोडक्यात परिचय आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. मी ज्ञानेश्वर शंकर ढेपले, मुक्काम पोस्ट पालखेड बंधारा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या गावचा रहिवासी आहेत. मी पालखेड विकास सहकारी सोसायटीचे एक संचालक आहेत. त्याचप्रमाणे मी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निफाड विधानसभामधून राष्ट्रीय समाज पक्षाने मला उमेदवारी दिली होती.
हम्म हम्म.
त्यावेळेस मी उमेदवारी केली आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडली.
हा,
आणि आत्ता नुकतीच राष्ट्रनायक Mahadev Jankar साहेब, त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाचे सचिव राजेंद्र पोथारे, तसेच उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर अरुण आव्हाड, संघटक धीरज पाटील, त्याचप्रमाणे खुशीरामजी पाल, संजयजी पाल, या जि जिल्हाध्यक्ष नवनाथजी शिंदे साहेब या सर्वांची नाशिक येथे बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते माझ्या नावावर राष्ट्रीय समाज पक्षाचा जिल्हाध्यक्ष ग्रामीण या पदाची धुरा माझ्या खांद्यावर दिलेली आहे.
बरोबर, तुमच्या खांद्यावरती ही धुरा दिली. मग मला तुम्हाला असं विचारावं असं वाटतं की या पक्षाच्या वतीने तुमची उद्दिष्ट काय असतील नाशिक जिल्ह्यामध्ये काम करताना, की कोणत्या कोणत्या मुद्द्यांवरती आपण काम केलं पाहिजे?
या नाशिक जिल्हा हा अतिशय प्रयोगशील, शेतकऱ्यांच्या बाबतीत ज्या अडीअडचणी आहेत, या जिल्ह्याने कांदा असो किंवा द्राक्ष असो किंवा आता डाळिंब असो, या पिकांच्या माध्यमातून या राज्याला नव्हे देशाला एक वेगळी ओळख तयार करून दिली.
हम्म. हम्म.
आपला नाशिक जिल्हा हा ग्रेप सिटी म्हणून ओळखला जातो. ज्याप्रमाणे नागपूरला ऑरेंज सिटी म्हणतात, तसं आपल्या नाशिकला ग्रेप सिटी म्हणतात.
नक्कीच, बरोबर.
आपल्याकडे वायनरीचा फार मोठा उत्पादक हा नाशिक जिल्हा आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न, त्याचप्रमाणे उपेक्षित घटकांचे अनेक प्रश्न आहेत.
हा. हम्म.
सर्वच नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वच शेतकरी हा सुजलाम सुफलाम अजिबात नाही.
आणि विशेष गोष्ट मला अशी वाटते की तुम्ही स्वतः शेतकरी आहात.
आणि मी स्वतः एक अल्पभूधारक शेतकरी पण आहे.
हो. हम्म.
शेतकऱ्याच्या ज्या व्यथा असतात या मला माहिती नाही, मी भोगतो आहे.
या तुम्हाला माहिती आहे जवळून.
आजही मी एक सामान्य शेतकरी म्हणून आज संघर्ष करतो आहे का त्या छोट्या शेतकऱ्याला, ज्या गरीब शेतकरी असतो त्याला किती अडचणींचा सामना करावा लागतो.
<laughs> बरोबर. हो,
या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर आपण राजकारणाच्या माध्यमातून, समाजकारणाच्या माध्यमातून या गोष्टींवर जर आवाज उठवला तर नक्कीच त्या गोष्टीला न्याय मिळू शकतो.
मग कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्यांच्या ज्या समस्यांवर तुम्ही लक्ष केंद्रित करणार आहात तुमचं काम करताना?
आज शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, निवडणुकीपूर्वी जे जाहीरनामा असतो पक्षाचा महायुतीचा, त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता आम्हाला शेतकरी बांधवांना की उतारा कोरा कोरा कोरा.
बरोबर.
आणि आज सत्ता स्थापन होऊन जवळजवळ वर्ष होत आलेलं आहे, अजून कोणत्याही प्रकारची कर्जमाफीचे काही शक्यता दिसत नाही.
हो. हम्म.
त्यामुळे या जिल्ह्यातला शेतकरी हा रंजला आहे, गांजलेला आहे. आता कर्जमाफी हा विषय क्लिष्ट जरी असेल परंतु हे शेतकऱ्याचंच पाप आहे. कारण ज्यावेळेस कांद्याचा भाव तीन आणि चार हजार रुपये क्विंटलवर जातो त्यावेळेस शेतकऱ्याची निर्यात बंदी केली जाते, त्याच्यावर निर्यात मूल्य वाढवलं जातं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
या माध्यमातून सरकार शेतकऱ्यावर अन्याय करतं. त्यामुळे जर शेतकरी जर कर्जबाजारी असेल आणि त्याला जर त्या कांद्याचा भावच भेटत नसेल तर तो कर्ज भरणार कसा?
भरणार कसा? बरोबर आहे.
अतिशय दयनीय अवस्था या नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची झालेली आहे.
तर राष्ट्रीय समाज पक्षाला नाशिक जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यासाठी तुमच्याकडे काय योजना आहेत?
मी दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक लढवली असता निफाडमध्ये मला असं जाणवलं की राष्ट्रीय समाज पक्षाचं जे संघटन आहे ते तळागाळापर्यंत कसं नेता येईल, कोणत्या माध्यमातून नेता येईल, त्यासाठीच पक्षाने माझी जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे.
बरोबर. हो. हो. हम्म. म्हणजे तेव्हा केलेलं तुमचं जे कार्य होतं ते बघून.
त्याची ते कार्य बघून त्याची दखल घेऊन माझी निवड झालेली आहे.
बरोबर. मग नवीन युवा पिढी पक्षाकडे आकर्षित होण्यासाठी काय कराल?
आज जानकर साहेबांचं स्वच्छ असं चारित्र्य आहे. ते कॅबिनेट मंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये अतिशय नाविन्यपूर्ण योजना राबवून या महाराष्ट्रामध्ये जनतेच्या पशुसंवर्धन खात्याच्या माध्यमातून यशवंतराव होळकर महामेष योजना असू द्या, त्यानंतर पशुगणना असू द्या, त्याच्यानंतर मत्स्य विभागामध्ये सुद्धा काम करताना साहेबांनी उल्लेखनीय असं कार्य केलेलं आहे.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यांच्यावर कोणत्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराचा असा आरोप कधी झालेला नाही.
हो.
त्यामुळे अतिशय प्रामाणिकपणे कार्य करणारा हा नेता आहे.
हम्म.
तसेच या राज्यामध्ये आमच्या पक्षाची जी ताकद आहे, राष्ट्रीय समाज पक्षाची ताकद, रत्नाकरजी गुट्टे आमचे आमदार निवडून आलेले आहेत.
हो.
त्याचप्रमाणे दोन तीन उमेदवार आमचे दोन तीन पाच हजार मतांनी पडलेले आहेत. याच्या माध्यमातून तुम्ही समजू शकता की पक्षाची ताकद महाराष्ट्रामध्ये किती मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे मराठा समाजाचे दोन आमेद आमदार साहेबांनी निवडून आणलेले आहेत, बाबाराजे पाटील आणि राहुल कुल, जे आत्ता भाजपमध्ये आहे, जे राहुल कुल, ते साहेबांनी मराठा समाजातून निवडून आणले आहे.
हो. हा. हा.
साहेबांचा उद्देशच आहे की उपेक्षित घटकांना अपेक्षित ठिकाणी नेण्यासाठीच राष्ट्रीय समाज पक्षाची बांधणी करण्याचं काम साहेब करता आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे आमच्या नाशिक जिल्ह्याच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर या नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय प्रस्थापित असे घराणेशाही चालू असलेले लोक आहेत.
हां.
ते त्यांच्याच नातेवाईकांना पदं वाटतात. जिल्हा अध्यक्ष त्यांचेच नातेवाईक, कार्यकर्ते त्यांचेच, लाभधारक त्यांचेच.
हां.
मग बाकीच्या समाजाने जे उपेक्षित आहे, जे गोरगरीब आहे, त्यांना संधीच मिळत नाही ना.
बरोबर.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये या नाशिक जिल्ह्यामध्ये साहेबांनी आदेश केलेला आहे, आपल्याला कोणत्याही पक्षाशी युती न करता स्वबळावर लढायचं आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे साहेबांनी सांगितलेल्याप्रमाणे आम्ही स्वबळावर लढायचा नारा दिलेला आहे.
हां.
आणि जे समाजामधले ज्यांना कोणी उमेदवारी आजपर्यंत दिलेले नाही प्रस्थापित पक्षांनी, त्या लोकांना आम्ही निवडून आणण्यासाठी व्यूहरचना आखत आहोत. त्यासाठी संपूर्ण नाशिक जिल्हा पिंजून काढायचा. आता आमचे जे नियोजन मंडळ आहे जिल्ह्याचं, आम्ही एक कार्यकर्ता एक गाव एक कार्यकर्ता, त्याचप्रमाणे गाव ते ते शाखा अशा माध्यमातून कार्यकर्त्यांचा फार मोठं संघटन उभं करतो आहे.
हां. बरोबर.
त्यासाठी आम्ही दिवस रात्र मेहनत घेत आहोत. आणि जानकर साहेबांचं जे स्वप्न आहे का उपेक्षित घटकांना अपेक्षित ठिकाणी नेण्याचं जे साहेबांचं धोरण आहे ते परिपूर्ण करण्यासाठी आम्ही कार्यकर्ता म्हणून मी प्रयत्न करत आहे.
हो. कार्य करतायत, बरोबर आहे. तर सर, जानकर साहेबांनी समाजासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी काय काय कामं केले असं तुम्हाला वाटतं?
जानकर साहेबांनी कॅबिनेट मंत्री असताना भरपूर असे उल्लेखनीय कार्य केलेले आहेत.
हम्म.
त्याचप्रमाणे त्यांच्या पक्षामध्ये सर्व जाती धर्माला स्थान दिलेलं आहे.
हम्म.
मराठा, माळी, तेली, साळी, कोष्टी, धनगर सर्व जातींना समान असा न्याय दिलेला आहे.
हां.
साहेबांच्या विचारानुसार या महाराष्ट्रामध्ये जे उपेक्षित घटक आहे त्यांच्या प्रगतीसाठी साहेबांनी अनेक असे भरीव कामं केलेले आहेत.
हां.
साहेब विधान परिषदेचे सदस्य असताना, त्याचप्रमाणे मंत्री असताना सामान्य कार्यकर्ता, सामान्य जनता केंद्रबिंदू मानूनच काम केलेलं आहे.
हो.
आता तुम्ही बघू शकता महाराष्ट्रामध्ये साहेब कॅबिनेट मंत्री असताना जी महामेष योजना आली, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, सर्वसामान्य धनगर बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला त्या त्या योजनेचा.
हां. हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
आता त्याचप्रमाणे मत्स्य संवर्धनामध्ये साहेबांनी मोठं काम केलेलं आहे.
हो. हां.
मासेमारी असो किंवा आमच्या कोळी बांधवांना बाकीच्या योजनांचा लाभ देणं असो, खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी काम केलेलं आहे.
हो. बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हणजे साहेबांचं उद्दिष्टच असं आहे की जे सामाजिकदृष्ट्या दुर्बल आहेत, ज्यांची दखल कोणीच घेत नाही, अशांची दखल साहेब घेतात.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां, हां. तर जानकर साहेबांचा एक नेता म्हणून तुम्हाला कोणता गुण आवडतो?
जानकर साहेबांचा नेता म्हणून जर म्हटले तर जानकर साहेबांनी जो आपल्या संसाराचा जो त्याग केला तो समाजासाठी, या राष्ट्रासाठी, आणि जे गोरगरीब जनता आहे त्यांच्या भल्यासाठी साहेबांनी संन्यास घेतलेला आहे.
हम्म. हां. हो.
घरावर तुळशीपत्र ठेवून समाजासाठी अहोरात्र झटणारा या देशामध्ये जर नेता असेल तर तो Mahadev Jankar साहेब आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे समाजासाठी अहोरात्र झटून त्यांनी आज राष्ट्रीय समाज पक्षाची एक ताकद दाखवून दिली.
हो, आज महाराष्ट्राच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर बाबा पाटील, त्याच्यानंतर राहुल कुल हे मराठा समाजाचे दोन आमदार निवडून आणलेले होते साहेबांनी.
हा. हम्म.
राहुल कुल आता हे भाजपमध्ये गेले मागच्या वेळेस. त्याचप्रमाणे आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेला रत्नाकर गुट्टे गंगाखेड मतदारसंघातून आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावरती निवडून आलेले आमदार आहेत.
हम्म हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे आमचे गुजरातमध्ये अठ्ठावीस नगरसेवक निवडून आले.
हम्म.
त्याचप्रमाणे राजस्थानमध्ये, उत्तर प्रदेशामध्ये आमच्या पक्षाला चांगल्यापैकी मताधिक्य भेटलेलं आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य आमचे आहेत, राजस्थानमध्ये सदस्य आहेत.
हम्म.
त्याचप्रमाणे कर्नाटकसारख्या राज्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे झेडपी मेंबर असो, पंचायत समितीचे सदस्य असो आणि चार राज्यांमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला मान्यता आहे.
हा.
आणि लवकरच आता आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष होण्याच्या दृष्टीने वाटचाल साहेबांची चालू आहे. आज साहेब पूर्ण देश पातळीवरती तिसरा पर्याय काँग्रेस, भाजपा आणि राष्ट्रीय समाज पक्ष असा तिसरा पर्याय उभा करण्याच्या प्रतीक्षेत आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. ब-
त्याप्रमाणे दिल्लीला त्यांनी आत्ता मागे एक दीड महिन्यापूर्वी त्यांनी ऑफिस पण घेतलं आहे. कारण राष्ट्रीय पक्षाला ऑफिस दिल्लीमध्ये लागतंच, त्याच्यामुळे साहेबांनी त्या दृष्टीने वाटचाल चालू केलेली आहे.
बरं. चालेल. मग अ, तुम्हाला राजकारणाची आवड कधी निर्माण झाली?
मला राजकारणाची आवड म्हणण्यापेक्षा मी तसा राजकारणामध्ये माझं शिक्षण राज्यशास्त्र विषयात मी पदवी घेतलेली आहे.
अ, कारण मला अ, तुमच्याकडे बघून, म्हणजे तुम्ही एक शेतकरी म्हणून मी तुमच्याकडे नेहमी बघत आलेलो, म्हणजे अ, चांगली शेती करणारे तुम्ही, तर या क्षेत्राकडे कसे तुम्ही वळालात?
शेतकरी जीवन जगत असताना, शेती करत असताना दैनंदिन जीवनामध्ये मला खूप अडीअडचणींचा सामना मला स्वतःला करावा लागायचा. स्वतः करावा अजूनही लागतो आहे, परंतु आपण इतरांना त्याच्यापासून परावृत्त म्हणजे जे संकट येतात किंवा काही शासकीय किंवा बाकीच्या प्रश्नाच्या बाबतीत आपण पुढाकार घेतला पाहिजे. शेतकऱ्यांवरील जे अन्याय अत्याचार होतात त्याला वाचा फोडली पाहिजे आणि जे गोरगरीब आहेत त्यांना न्याय भेटला पाहिजे.
हो. बरोबर.
आणि आजच्या परिस्थितीप्रमाणे मला ते शंभर टक्के वाटतं की या गोष्टीला जर न्याय द्यायचा असेल तर राजकारणाशिवाय पर्याय नाही.
नाही, म्हणजे राजकारण करत असताना समाजकारण करणं करणं फार गरजेचं आहे असं तुम्हाला.
त्यामुळे मी राजकारण करतो. मी समाजकारणात जर म्हणशाल तर मी दोन हजार एकोणवीस साली विधानसभेचं नागपुरी नागपूर येथे हिवाळी अधिवेशन असतं, तिथं जनसामान्याच्या प्रश्नासाठी मी माझ्या नेतृत्वात हिवाळी अधिवेशनावर दोन हजार एकोणवीस साली मोर्चा काढलेला आहे.
हां. हां.
त्या मोर्चाचं नेतृत्व मी केलेलं आहे.
वा.
परंतु मी बाकीच्या नागरिकांच्या किंवा माझ्या जिल्ह्यातल्या जे लोक आहेत त्यांच्यासाठी किंवा जे रंजले गांजलेले आहेत त्यांच्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून मला खूप मोठं असं कार्य उभं करायचं आहे.
हम्म. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. अ, मग तुमचा राजकीय क्षेत्रामधील आदर्श कोण?
माझे राजकीय क्षेत्रातले आदर्श जर म्हटले तर या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हम्म. जे.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला निवडणूक लढवण्याचा जो अधिकार, असा अनमोल अधिकार दिलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे राजकीय क्षेत्रात जर म्हणशील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझे गुरु आहेत आणि आदर्श पण आहेत. त्याच्यानंतर जर म्हणाल तर शंभर टक्के जानकर साहेब, कारण तू माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला आज दोन हजार चोवीसमध्ये उमेदवारी देणं आणि त्याच्यानंतर मला जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी निवड करणं ही छोटी गोष्ट नाही आणि सोपी तर नक्कीच नाही.
नाही. मग अ, एक अध्यक्ष म्हणून आता नाशिक जिल्ह्याचा कार्यभार तुम्ही सांभाळणार आहात. मग नाशिक जिल्ह्यामध्ये काम करत असताना नाशिक जिल्ह्याच्या विकासासाठी तुम्ही काय कार्य करणार आहात?
नाशिक जिल्ह्याच्या विकासासाठी मी भरपूर असे कामाचं नियोजन केलेलं आहे, परंतु आता सुरुवातीला मी संघटनात्मक बांधणी करतो आहे.
हम्म.
त्याच्यानंतर पक्ष मला जो आदेश देईल त्या पद्धतीने मी या नाशिक जिल्ह्यामध्ये काम करणार आहे.
हम्म. नक्कीच, नक्कीच, बरोबर. अ, सामान्य परिस्थिती असताना देखील तुम्ही आज एवढं मोठं विधानसभेचं निवडणूक कशी लढवली?
त्याचं कारण असं आहे की जानकर साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, मला विधानसभेचं निफाड विधानसभेतून तिकीट दिलं होतं, परंतु जानकर साहेब या नेत्यामध्ये अशी एक ऊर्जा आहे की आम्हा कार्यकर्त्यांना Mahadev Jankar नाव जरी ऐकलं तर एक स्फूर्ती येते
हम्म. होय. हो.
आणि माणूस त्या स्फूर्तीमध्ये न घडणाऱ्या गोष्टी घडून जातात.
हम्म.
तर माझ्या प्रचार सभेला अक्षरशः माझे मित्रमंडळ, गोटीराम हिरेकर सर जे आहेत, जे गायक आहे, कार्यक्रम घेतात संगीताचे, ॲक्टर आहेत, त्यांनी मला अतिशय मोलाची मदत केलेली आहे. त्यांनी माझं एक प्रचारगीत अगदी एकही रुपया न घेता फ्रीमध्ये स्वयंस्फूर्तीनं मला बनवून दिलं होतं आणि ते प्रचारगीत खूप गाजलं होतं त्या काळामध्ये.
<laughs> बरोबर.
आजही ते यूट्यूबला आहेत माझ्या प्रचाराचं प्रचारगीत, तर त्यांनी मदत केली.
बरोबर.
त्याचप्रमाणे आमच्या जे धनगर धर्मपीठाचे कार्यकारी अध्यक्ष विनायकजी काळदाते साहेब यांनी मला मोलाचं मार्गदर्शनही करतात आणि मदतही केलेली आहे.
हं.
असे समाजातील बाकीचे मित्रमंडळ आहे, इतर समाजातील मला लोकांनी खूप भरभरून मदत केली, त्यामुळे या गोष्टी शक्य झाल्या.
शक्य झालं, बरोबर. तर सर, तुम्ही आज अ, नाशिक जिल्ह्याच्या अध्यक्षपदी आहात.
हो,
यापेक्षा अधिक मोठं पद तुम्हाला मिळेल असे सर्व प्रेक्षकांच्या वतीने मी प्रार्थना करेल.
अच्छा अच्छा.
तसेच मला एक असं विचारावंसं वाटतं की आज तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून आपली जी युवा पिढी आहे यांना भविष्यात वाटचाल करण्यासाठी असं काय सांगाल?
मी नवीन पिढीला एवढाच संदेश देऊ शकतो, जर जिद्द, चिकाटी आणि सर्वात महत्त्वाचं प्रामाणिकपणा जर आपल्याजवळ असला तर आपण यशाचं कोणतंही शिखर सर करू शकतो.
हं. हो. बरोबर.
याचं मूर्तिमंत उदाहरण ज्ञानेश्वर ढेपले आहेत.
बरोबर, बरोबर. नक्कीच, नक्कीच.
आणि बाकीच्या पक्षांमध्ये झेंडे घेऊन पळण्यापेक्षा राष्ट्रीय समाज पक्षामध्ये तरुणांनी, तरुणींनी, महिलांनी, ज्येष्ठांनी सर्वांनी सामील व्हावं आणि या पक्षात नेतृत्व करावं.
हं.
इतर पक्षाचे झेंडे घेऊन कार्यकर्ता म्हणून जगण्यापेक्षा राष्ट्रीय समाज पक्षात नेता म्हणून जगता येईल, ही अशी एक तुम्हाला मी शब्द देतो.
नक्कीच सर. धन्यवाद. आज आपण तुमचा महत्त्वाचा वेळ मला दिला आणि नाशिक जिल्ह्याच्या विकासासाठी तुमचे जे धोरणं आहेत ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. नक्कीच भविष्यामध्ये कुठल्या परत अशा विषयांवरती आपण नक्कीच समाजकारणाच्या संदर्भात असो किंवा राजकीय क्षेत्रातील असो, तर अनेक विषयांवरती आपण चर्चा करू. तर आज तुम्ही आलात, धन्यवाद.